वर्तमान कार्यकाल खंडामध्ये विधानसभेचे वारे वाहत आहेत. या दृष्टिकोनातून खूप साऱ्या चर्चा घडून येत आहेत. त्या दृष्टिकोनातून आपण आज महाराष्ट्रातील फुले आंबेडकरी चळवळीच्या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी आपल्यासमोर फुले आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आयुष्यमान युवराज सोनवणे आहेत. त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. तर त्यांच्याशी पहिला त्यांना आपण प्रश्न विचारतोय की फुले आंबेडकरी चळवळीतील बुद्धिजीवी जे बनवले जाणारे लोक आहेत ते सध्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे त्यांची शिफ्टिंग होताना दिसत आहे. या पाठीमागे त्यांची काय भूमिका आहे, तर तुम्ही कसं पाहता त्याकडं?
नाही, ज्यांना बुद्धिजीवी म्हणून आपण पाहतोय किंवा ज्यांना बुद्धिजीवी म्हणून म्हटलं जात आहे, तर ते नॅरेटिव्ह प्रसार माध्यमांनी सेट केलेलं आहे, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे जे आता बुद्धिजीवी म्हणून महाराष्ट्रात फिरत आहेत किंवा काँग्रेस राष्ट्रवादीकडे जात आहेत, ते जात आहेत असं भासवलं जात आहे. प्रत्यक्षात ते काँग्रेसचेच आहेत. या अगोदरही ते काँग्रेसमध्येच होते आणि काँग्रेसचे ते लाभधारक पण आहेत.
त्यांची काही नावं सांगू शकता आपण?
भालचंद्र मुणगेकर आहेत, सुखदेव थोरात आहेत, pradnya pawar आहेत, नरेंद्र जाधव आहेत. यांची जर आपण हिस्ट्री पाहिली पाठीमागची, तर त्यांनी लाभाची पदं उपभोगलेली आहेत.
या सगळ्या लोकांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी किंवा तत्सम पक्षाचा लाभ घेतल्यामुळं ते त्यांची भलावण करतायत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
बरोबर आहे.
तर काँग्रेस राष्ट्रवादीचे राजकारण फुले आंबेडकरी राजकारण आहे का असं तुम्ही म्हणू शकता का?
नाही, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण हे फुले आंबेडकरी कोणत्या दृष्टीनं आहे? ते भांडवलदार आणि एका विशिष्ट जातीचं प्राबल्य कसं राहील या दृष्टीने झालेलं राजकारण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विशिष्ट जात हे सत्तेमध्ये कायम राहिली पाहिजे आणि ती राहण्यासाठी कोणताही विचार, म्हणजे फक्त फुलेशाहू आंबेडकरी विचारच नव्हे तर कोणताच विचार त्यांच्याकडे नाहीये. म्हणजे ते जरी म्हणत असतील की आम्ही या विचाराच्या आहोत, त्या विचाराच्या आहोत, असं कोणताही विचार नाही. त्यांचा एकच विचार आहे की तो म्हणजे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता. आणि त्या दृष्टीनं मग इथे जाती जातीमध्ये भांडणं लावणे, धर्मात भांडणं लावणे, भीतीचं वातावरण तयार करणं हे सर्वच पक्ष करतात. आणि सत्तेत बसण्यासाठी म्हणजे दुसऱ्यांना दोष देऊन किंवा भीतीचं वातावरण तयार करून ते सत्ता उपभोगत आहेत.
प्रकाश आंबेडकरांचं जे राजकारण आहे, हे राजकारण फुले- आंबेडकरी राजकारण आहे का?
नाही, प्रकाश आंबेडकरांचं राजकारण हे फुले- आंबेडकरी राजकारण आहेच. कारण फुले- आंबेडकरी राजकारणाचं जे काही ध्येय आहे ते सत्तेचे विकेंद्रीकरणाचं आहे. आणि prakash ambedkar जेव्हापासून राजकारणात आलेले आहेत तेव्हापासून त्यांनी सत्तेपासून वंचित ठेवलेल्या समूहाला सत्तेपासून म्हणजे फक्त आम्ही म्हणजे जन्माला जे आलो ते फक्त कोणाला तरी मतदान करायला आलेलो आहोत अशी जी काय आमच्यावरती मानसिकता तयार केलेली आहे, त्या मानसिकतेतून बाहेर पडण्यासाठीचा जो काही फॉर्म्युला आहे किंवा आम्ही सुद्धा म्हणजे राजकीय दृष्ट्या सुद्धा समतावादी झालं पाहिजे, समान पातळीवर आलं पाहिजे, इक्वॅलिटी जी आहे राजकीय सुद्धा ती प्रस्थापित करण्यासाठी मायक्रो मायक्रो असलेल्या जातींना प्रतिनिधित्व देण्याचं काम प्रकाश आंबेडकरांनी केलेलं आहे की जे या सगळ्या मायक्रो जाती असतील, म्हणजे जात पाहून किंवा धर्म पाहून माणसं निवडून द्यायची नाही, तर त्यांची गुणवत्ता जी आहे, त्यांचा विचार जो आहे ती चांगलं काम करू शकतात का, हे सगळं पाहून जे काही आपल्याला उभा करायचं आहे राजकारणात. कारण जर चांगल्या विचाराची माणसं राजकारणात आली, चांगल्या विचाराची माणसं जर राजकारणात यशस्वी झाली तर ते नव समाज घडवू शकतात आणि ते ध्येय आंबेडकर चळवळीचं आहे आणि त्या दृष्टीनं prakash ambedkar.